आजच्या व्लॉगची सुरुवात बघा कशापासून होती, तर हे आहे ना hair mask. Hair mask बनवले मी आणि ते पण बनानाचं म्हणजे केळीचं. खूप म्हणजे ड्राय थोडे बहुत केस झालेलेच, पण बरेच दिवस झाले मी hair mask लावले नाही. त्याच्यात सध्या तरी माझ्याकडे असं काहीसुद्धा अवेलेबल नव्हतं जेणेकरून मी hair mask बनवन. आता केळी होती तर केळीचाच बनवला. आणि चला आता आजच्या व्हिडिओला आहे ना आपण सुरुवात करूया. So hey guys, welcome back to my channel. कशी आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात. काय झालं, किराणा भरायचा आहे आणि बरं त्याच्या 2-3 दिवसापासून आमचं जायचं जायचं काही होतच नव्हतं आणि त्यातल्या त्यात आहे ना बरंचसं सामान नाही आहे, म्हणजे काही डबे तसे लिटरली रिकामे पण झाले. त्यामुळे म्हटलं आता एवढे सगळे डबे रिकामेच झाले तर म्हणजे कसं की सामान भरले मग ते रिकामं करा, मग डबे घासा. तसं तर आपण करत असतो जेव्हा आपण आपल्याला सगळे भांडे घासायचे असतात, पण आता झालेलेच आहे रिकामे, तर म्हटलं थोडं बहुत काम हलकंच आहे तर मग करून घ्यायला काय हरकत आहे सगळंच. त्यामुळे ना मी सगळे जेवढे पण वापरण्याचे जे सगळं किराणा वगैरे ठेवलेला असतो ना ते सगळी भांडे मी घासायला काढली. आणि सकाळीच म्हणजे तुम्हाला तर मी खूप वेळा सांगितले की मला हे सकाळी कामं करायला आवडतं, दुपारच्या वेळेला मी काही ठेवत नसते. तर मग आता स्वयंपाक तर नाही केलेला मी अजून. आणि सध्या मी केस काबर मोकळे सोडले ते तुम्हाला तर मी सकाळी सांगितलंच की मी hair mask लावलं होतं, त्यामुळे सध्या मोकळे. तर म्हणसान एवढे केस मोकळे सोडून कोण काम करतं, तर तसं काही नाही. मी जेव्हा पण ओले केस असले ना, मी ओले केस अजिबातच बांधत नाही. मला खूप असं जड जड व्हायला लागतं कारण की केस जास्त असल्यामुळे. आणि तसंही ओले केस असल्यास ना बिलकुल पण असे बांधून वगैरे असं जुडा जो बांधतो ना आपण तसं बांधून नाही ठेवायला पाहिजे जोपर्यंत केस सुकत नाही. आपले केसांची जी मुळं असतात ती पण थोडी कमकुवत होऊन जातात, तेवढं हेवी त्यांना भेटतं. कारण की आपले केस जेव्हा पण ओले असतात ना खूप असं वजन पडते आपल्या केसांना, तर ते मुळं अशी थोडी बहुत कमकुवत होऊन जातात कारण की हेअर वॉश केलेला असतोच आपण नुकताच. त्यामुळं मी कधी पण हेअर वॉश केले ना तर असं केस सोडतच असते मोकळे. मग फक्त अशी एक क्लिप लावून टाकायची, झालं निवांत. ते सुकतात, 2-3 तास तर लागतात पण सुकतात निवांत. तर मला पण असंही की मला आहे ना काही अडचण होत नाही, होऊन जातात माझे कामं. कसं कुणाकुणाला असतं ना की अशी केस वगैरे सोडून काम वगैरे होत नाही, माझं तसं काही नाही, माझे कामं व्यवस्थित होतात. आता डेली व्लॉग आहे तर डेली व्लॉगमध्ये मी तुम्हाला काय शेअर करणार, तर मी काय करते ना स्वतःला पण मोटिवेट करते आणि तुम्हाला पण मोटिवेट करण्याचा प्रयत्न करते. तर ते कसं आता आपल्याला घरातले म्हणजे थोडे बहुत जे डेलीचे असतात ते सगळे कामं तर आपण करतोच, पण जे एक्स्ट्राची कामं असतात ना तर त्याचा बहुत म्हणजे खूप जास्त कंटाळा तर येत असतो, नाही तर थोडा बहुत तरी कंटाळा येतो. पण मी काय करते, मी तुम्हाला सांगायची इच्छा नाही, तुम्हाला म्हणजे जे काही सांगते त्या ह्याच्यामध्ये माझं पण कामं तर होऊन जातातच, पण त्यातलं मला पण मोटिवेशन मिळतं की मी तुमच्यासोबत शेअर करते.
आणि तुम्हाला पण मला बघून थोडंसं मोटिवेशन मिळत असेल काम करण्यासाठी. आता कोणाला जर असं म्हणायचं असेल की काम करण्यासाठी मोटिवेशन थोडीच लागतं घरातलं, तर तसं काही नसतं. काम करण्यासाठी कोणतंही असू दे, बाहेरचं असू दे किंवा घरचं असू दे, मोटिवेशन असलं ना तर थोडं बहुत आणखीच आपण इच्छेने किंवा मग मनापासून किंवा मग आवर्जून करतो, कंटाळा न करता, तर मग थोडं बहुत मोटिवेशन असायला पाहिजे. आणि माझं तर कसं आहे की मी तुमच्यासोबत शेअर करत असते, त्यामुळे मला थोडं बहुत ऑलरेडी मोटिवेशन मिळतंच. आणि त्यातल्या त्यात जर मला असं बोर वगैरे होत असलं ना तर मी काय करते, मोबाईल लावते माझा आणि मोबाईलमध्ये जे काही मला एंटरटेन असं वाटत असेल, तारक मेहता असू दे, जे काय असेल ते मी असं लावून ठेवत असते. म्हणजे मला एकटीला बोर पण होत नाही, निवांत माझी सगळी कामं होतात. असं पण वाटत नाही की सध्या कोणतरी हेल्पला पाहिजे किंवा मग कोणतरी बोलायला तर पाहिजे, असं काहीसुद्धा वाटत नाही. आणि स्वतःला एंटरटेन करण्याची जबाबदारी स्वतःची असते मला असं वाटतं. त्यामुळं खुश कसं राहून कामं करता येईल ना तो विचार करायचा.
2,000 years later.
आता वाजले संध्याकाळचे 5 आणि मला बाहेर पण जायचं आहे आणि मी आत्ताच डबे नाही भरणार. मी काय फक्त हे ना डबे घरात ठेवून देणार आहे. जर पाऊस वगैरे आला तर मग ओले नको व्हायला, छान असे सुकलेत उन्हाला दिवसभर. प्लस मी असा पण विचार केला होता की आज किराणा आणणार आम्ही दुकानातून जाऊन, म्हणजे जो आम्ही मंथली किराणा आणतो ना तो आणला की मग डायरेक्टली डबे भरून वगैरे ठेवणार असा विचार केला होता. पण कशाचं काय, आज ह्यांना तेवढा वेळ मिळाला नाही की आम्हाला किराणा पण आणता येईल वगैरे. डीमार्टला पण यायचं होतं तर फेसवॉश नव्हतं, त्यामुळं आम्हाला डीमार्टला येणंच होतं. त्यामुळे ना आम्ही पहिले डीमार्ट करायचं ठरवलं ना आणि उद्या किराणा भरायचं ठरवलं. आणि डीमार्टमध्ये कसं मी ना फक्त दोन चार नाही जास्तच, पण ज्या गोष्टी ठरवून आले होते ना त्याच गोष्टी घेणार होते. कारण की ज्या पण सेक्शनमध्ये गेले ना तिथं मला 1 ते 2 वस्तू दिसतातच. म्हटलं आज नको, आज मी तेवढा एक्स्ट्रा खर्च बिलकुल पण करणार नाही. मी असं माइंडसेट करून ठेवलेलं होतं की नाही ह्या ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत, तर तिथं तिथंच गेले मी, त्या त्या सेक्शनला गेले, एक्स्ट्रा कोणत्याच सेक्शनला गेले नाही मी. आणि प्लस मला आहे ना ब्लाऊज शिवायला पण टाकायचे. तर आता सण तर आहे राखी पौर्णिमा, पण राखी पौर्णिमेला मी काही माहेरी जाणार नाही आहे, त्यामुळे राखी पौर्णिमेसाठी नाही, पण त्याच्या एक दिवसानंतरच समजा राखी पौर्णिमा 9 तारखेला आहे तर 11 तारखेला आहे ना आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तर त्यासाठीच मला ब्लाऊज शिवायला टाकायचं आहे. साडी घेतली तर साडीबद्दल जी काही स्टोरी ना ती तुम्हाला मी पुढं सांगते.
1 hour later.
हे बघा फ्रेंड्स, आईनं माझ्यासाठी surprise gift आणलेलं आहे. व्हायरल साडी आणली आईनं, ते पण आम्हाला माहित नाही, काय बी नाही. आई तुम्हाला माहिती आहे का व्हायरल साडी माहिती आहे?
माहिती आहे म्हणूनच आणले.
हां, हे बघा फ्रेंड्स, तुम्हाला मी जवळून दाखवते. गोल्डन साडी जी तुम्ही हर एक व्हिडिओमध्ये बघितलं असेल. ह्याची बॉर्डर आहे, पूर्ण प्लेन असती आणि ही बॉर्डर आहे.
सध्या धुमाकूळ ह्या साडीचा लय. तर आता आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस, तर आईनं मला ही साडी घेतली. ह्याच्यात एक पिंक कलर होता आणि एक हा कलर होता. प्रतीक्षाला आणि मला, म्हणजे माझ्या जावेला आणि मला, दोन्ही सुनांना साड्या घेतल्या आईनं. भेदभाव करत नाही आई अजिबात, दोघींना घेतली आहे. तर मग ही घेतली मी, छान आहे साडी. आणि ब्लाऊज पण ॲज it is आहे. आता बघू ह्याच्यामध्ये तर खूप आता ब्लाऊज पण ट्रेंडिंगमध्ये निघालेत बाबा, किती वेगवेगळे पॅटर्नचे ब्लाऊज शिवतात.
शिवल्यावर छान दिसेल.
हां, छान दिसतं. वजन आहे ना पण खाली असं.
ते ह्याच्यामुळे बॉर्डरमुळे.
हां, हे पूर्ण असं काम केलेलं आहे ह्याचं, त्यामुळे वजन आहे.
मोतीन हे आहेत, मणी आणि कांडे काचेच्या.
ह्याच्यावर पूर्ण असं मॅचिंग ही घ्यावं लागते.
कलर कॉम्बिनेशन छान वाटते ना, शिवून घातल्यावर चांगलं दिसेल.
फिरता कलर आहे. हां, छान आहे एकदम, एकच नंबर आहे साडी, ट्रेंडिंग. Thank you आई. <laughs> आज मी गेले होते आज ब्लाऊज टाकायला शिवायला, पण ज्यांच्याकडे टाकते ना त्या घरी नव्हत्या, त्या येणारे उद्या. तर बघू, कारण की चारच दिवस बाकी आहे लग्नाच्या वाढदिवसाला, त्यामुळं.
कालच टाकायला पाहिजे होता, परवा मी दिल्या दिल्याच.
नाही देते, 2 दिवसात पण देते त्यांनी, बघू. पण आता राखी पौर्णिमा आहे, ब्लाऊजचा असेल पण त्यांच्या, आणि त्यातल्या त्यात त्यांनी घरी बी नाही. तर मी आज मेसेज करते, बघू काय होते.
द्या म्हणा अर्जंट.
हा आहे नेक्स्ट डे आणि टोपल्यामध्ये मी जे किराणा सामान भरून ठेवलं आहे ते आधीचं आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा पण होत्या ज्या मला माहीत पण नव्हत्या की ते हाय घरामध्ये किंवा यूज झाल्या पाहिजे, ते तशाच राहून जात होते. त्यामुळे मी काय ठरवलं, ह्या मेन मेन गोष्टी सगळ्या भरून घेते आणि नंतर मग सगळं बघते आता काय आहे काय नाही त्यामध्ये. तर त्यासाठी मी ना दुसऱ्या दिवशी हे सगळं सामान निवांत असं भरून ठेवलं आहे. चला, सगळा असा टप आहे ना हा पूर्ण रिकामा झाला, सगळं सामान भरून झालं. व्हिडिओ इथंच एंड करूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care friends.